Eknath शिंदेकडून अर्थ खात्याची शहांकडे तक्रार करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. निधी वाटपात दुजाभाव केला जात असल्याची तक्रार करण्यात आल्याची देखील माहिती समोर आली आहे. अजित पवारांनी तक्रारीच्या चर्चा मात्र फेटाळलेल्या आहेत. Eknath Shinde आणि आपले चांगले संबंध आहेत, त्यामुळे शिंदे अमित शहांकडे आपली तक्रार करणार नाहीत असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. आमच्या अर्थ खात्याच्या फाईल्स क्लिअर होत नाहीत अशी तक्रार उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अमित शहांकडे केल्याची माहिती आहे आणि यावर अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Eknath Shinde यांनी आपले चांगले संबंध असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तर शिंदेंना काही तक्रार असल्यास ते आपल्याकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे बोलतील असंही अजित पवारांनी म्हटलेलं आहे.
अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील.
Zee 24 Taas.